नमस्कार मंडळी, PallaviN Mahiti Katta या आपल्या माहितीपूर्ण मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिना हा धार्मिक सणांचा, उत्सवांचा, व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण साजरे केले जातात. या महिन्यातील नारळी पौर्णिमा हा सण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. श्रावण नागपंचमीनंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. तर जाणून घेऊयात नारळी पौर्णिमेची 2025 मधील तारीख, पूजा मुहूर्त, त्याचे महत्त्व, नारळी पौर्णिमा कशी साजरी करायची, कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण का करतात याची माहिती पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नारळी पौर्णिमा आणि कोळी बांधव. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा मुख्य आणि महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि कोकण प्रदेशात मोठ्या भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. या दिवशी समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव समुद्राची पूजा करतात. समुद्राला नारळ अर्पण करून खवळलेल्या सागराला शांत राहण्याची विनंती करतात. तारीख 2025मध्ये नारळी पौर्णिमा 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरी होणार आहे. नारळी पौर्णिमा 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होईल आणि 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:24 संपेल. पूजा मुहूर्त. पूजेचा मुहूर्त हा सकाळी 7:27 ते सकाळी 9:07 असणार आहे. तसेच दुपारी 12:36 ते दुपारी 2:06 असणार आहे. नारळी पौर्णिमेचे महत्त्व. नारळी पौर्णिमा जी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येते, महाराष्ट्रात विशेषतः कोळी समाजात ही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी समुद्राची पूजा करून समुद्राला नारळ अर्पण केला जातो. या पूजेचा मुख्य उद्देश म्हणजे समुद्रातील देवता वरुण राजाला प्रसन्न करणे आणि मच्छीमारांच्या सुरक्षित प्रवासासाठी प्रार्थना करणे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव समुद्राची पूजा करतात आणि समुद्राला नारळ अर्पण करतात. वरुणदेव जल आणि समुद्राचा देव मानला जातो. त्याची आराधना करणे, त्याला प्रसन्न करणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. नारळी पौर्णिमा मच्छीमारांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण या दिवशी ते समुद्रात सुरक्षिततेसाठी आणि चांगल्या प्रवासासाठी प्रार्थना करतात.
पावसाळ्याच्या दिवसानंतर समुद्रातील खवळलेला अंदाज कमी झाल्यावर कोळी बांधव मासेमारीला सुरुवात करतात. त्यामुळेही या दिवसाला विशेषच महत्त्व आहे. नारळी पौर्णिमेची पूजा विधी. नारळी पौर्णिमेच्या उत्सवाच्या काही दिवस अगोदर मच्छीमार त्यांच्या जुन्या मासेमारीच्या जाळ्या दुरुस्त करतात, त्यांच्या जुन्या होड्या रंगवतात किंवा नवीन होड्या खरेदी केल्या जातात. तसेच मासेमारीची जाळी बनविली जाते. नंतर होड्या रंगीबिरंगी बटिंग्ज लावून किंवा फुलांच्या हारांनी सजवल्या जातात. बोटींना पताका लावून रंगरंगोटी करून सजवल्या जातात. उत्सवाच्या दिवशी कोळी बांधव समुद्रदेवता वरुणची पूजा करतात. समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. यानंतर नैवेद्य आणि मिठाई समुद्राला अर्पण केली जाते आणि देवाकडे त्यांचे संरक्षण आणि येणाऱ्या समृद्ध मासेमारी हंगामासाठी आशीर्वाद मागितला जातो. महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मण या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य न खाता श्रावणी उपक्रम करतात. ते दिवसभर फक्त नारळ खाऊन फलाहार व्रत पाळतात. उत्सवाच्या दिवशी नारळाचा समावेश असलेले पारंपरिक अन्न नारळी भात किंवा नारळ भात असा तयार केला जातो. मच्छीमारांसाठी समुद्र पवित्र आहे, कारण तो त्यांच्या जगण्याचं साधन आहे. या दिवशी ते समुद्राची, बोटीची देखील पूजा करतात. पूजाविधी पूर्ण केल्यानंतर मच्छीमार त्यांनी सजवलेल्या बोटींमध्ये समुद्रात प्रवास करतात. एक छोटीशी सहल केल्यानंतर ते किनाऱ्यावर परत येतात आणि उर्वरित दिवस नाचत गाजत समुद्राला शांत आणि मासेमारीसाठी सुरक्षित ठेवण्याची प्रार्थना केली जाते. या दिवशी कोळी बांधव पारंपरिक गाणी गातात, नृत्य करतात. समुद्राला नारळ का अर्पण केले जातात? नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे, कारण नारळ हे शुभ आणि सर्जनशीलतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण करून वरुणदेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जातो, ज्यामुळे मच्छीमारांना समुद्रातून सुरक्षितपणे मासेमारी करता येईल. नारळ हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे समुद्राला नारळ अर्पण करणे म्हणजे समुद्राला शुभ संकेत देणे आणि समुद्राच्या आशीर्वादाची अपेक्षा करणे. नारळी पौर्णिमा अनेक ठिकाणी मासेमारीचा हंगाम सुरू होण्याचे प्रतीक आहे. त्यामुळे समुद्राला नारळ अर्पण करून नवीन हंगामाची सुरुवात केली जाते. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करणे म्हणजे समुद्राबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. मच्छीमार समुद्रावर अवलंबून असतात आणि त्यांना समुद्राकडून मासे मिळतात, म्हणून ते समुद्राचे आभार मानण्यासाठी नारळ अर्पण करतात. तर मंडळी, नारळी पौर्णिमा हा केवळ एक सण नसून निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा, समुद्राशी नातं घट्ट करण्याचा आणि समुद्रदेव वरुण यांचा आशीर्वाद मिळविण्याचा एक सुंदर सोहळा आहे. मच्छीमार बांधवांसाठी हा दिवस नव्या आशेची आणि समृद्धीची सुरुवात घेऊन येतो.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि PallaviN Mahiti Katta या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.